शाहूवाडी तालुक्यातील मलकापूर, शिरगाव, सरूड, बांबवडे इथल्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी उत्साहात साजरी करण्यात आली. दिवसभर मंदिरात भजन कीर्तन सुरू होतं. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केली होती. आषाढी एकादशी निमित्त मलकापूरमधील श्री विठ्ठल मंदिरात सकाळी महादेव पुजारी यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्तीला दुधाचा अभिषेक घालण्यात आला. अभिषेक झाल्यानंतर मूर्तींची फुलांनी सजावट करण्यात आली. रवी जोशी यांनी विधिवत पूजा आणि आरती केल्यानंतर भाविकांना मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी रांग लावली होती. भाविकांना खिचडी वाटप करण्यात आलं. दिवसभर मंदिरात भजन कीर्तनाचे कार्यक्रम सुरू होते. शिरगावमधील श्री बालदास महाराज मठात एकादशी साजरी करण्यात आली. इथल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भजन कीर्तनासह विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. सरूड, बांबवडे, शिंपे, मोळावडे इथल्या विठ्ठल मंदिरात आषाढी एकादशी सोहळा भक्तिभावात साजरा झाला. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मंदिरांना आकर्षक विद्युत रोषणाई आणि सुशोभीकरण करण्यात आलं होतं. यावेळी माजी नगराध्यक्ष बाबासाहेब पाटील, काका ओतारी, गणेश गांधी, संपत पाटील, बंधू भिंगारडे, दीपक सणगर, दिनकर सौंदडे, अजित कांबळे, गणेश पांढरबाळे यांच्यासह विठ्ठल भक्त उपस्थित होते.